महाड क्रांतीभूमी या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे नेते आदरणीय रामदासजी आठवले साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाड क्रांतीभूमी या ठिकाणी आम्ही सर्वजण कार्यकर्ते जमलेलो आहोत आणि रिपब्लिकन पक्षाचा 68वा या ठिकाणी मेळावा आयोजित केलेला आहे आणि ह्या मेळाव्याला सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तने लाखोच्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. सर्व आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी Republican Party of India Vile Parle तालुक्याच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो, कारण ह्या तालुका विलेपार्ल्यातून या ठिकाणी आलेले आहे. सर्व महिला मंडळ, सर्व तालुक्याचे कार्यकर्ते, जिल्ह्याचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि या ठिकाणी ऐतिहासिक हा जो क्षण आहे, या महाड क्रांतीमध्ये जिथे चवदार तळ्याचं बाबासाहेबांनी स्पर्श करून त्या बहुजनांना पाणी खुलं करून दिलं आणि त्याला वंदन करण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी बहुजन समाजाचे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. आणि ह्या ठिकाणाहून आम्ही ज्या ठिकाणी जो सभेचं आयोजन केलं, वर्धापन दिन सोहळा आयोजित केला, या वर्धापन दिन सोहळ्याला आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित जाणार आहोत आणि या ठिकाणी वर्धापन दिन यशस्वी असा आम्ही सोहळा या ठिकाणी साजरा करणार आहोत. आलेल्या सर्व भीमसैनिक कार्यकर्त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपल्याला सर्वांना Republican Party of India Vile Parle तालुक्याच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र.